हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे पावटे बटाटा टोमॅटो भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. इथे घेतलेले मी पावटे वालाचे दाणे, हे ओले पावटे असतात. आता ह्या सीझनमध्ये मिळतात, त्याचे मी दाणे काढलेले आहेत. कडवे वाल असतात त्याचे चपटे असतात आणि हे फुगीर भागाचे आहेत पावटे. त्याच्यात घेतले एक घेतलेला आहे टोमॅटो, त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यात बटाटे, सालासकट घेतलेले आहे. सालामुळे टेस्ट छान येते बटाटे. मोठे तुकडे करून घेतले. एक वांगं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे घेतली मी हळद, मसाला, फोडणीसाठी राई, जिरं, पुन्हा धना पावडर, जिरा पावडर आहे. फोडणीसाठी घेतले कांदा, कढीपत्ता आणि हिंग. ह्या भाजीसाठी किंवा कुठल्याही भाजीसाठी तुम्ही वापरू शकाल असं मी मसाला तयार के वाटण तयार केलेलं आहे. इथे घेतलेले कांदा, खोबरं, कांदा भाजून घेतलेले आहे पूर्ण, त्याच्यात लसूणसुद्धा मी भाजून घेतले. तसेच इथे घेतले ओलं खोबरं भाजून घेतले, त्याच्यात दालचिनीचा तुकडा टाकले. इथे आलं घेतलं आहे अर्धा इंच, कोथिंबीर. याचं वाटण करणार आहे भाजीसाठी मी. आणि हे वाटण आपल्याला भरलेली वांगी करण्यासाठी सुद्धा उपयोगी येते. कुठलीही आमटी वगैरे केली तर त्याला आपण हे वाटण टाकू शकतो. म्हणजे ग्रेव्ही कुठलीही करायची असेल तर आपण कडधान्य असो, कुठली आमटी बनवायची असेल तर हे वाटण आपण त्याच्यात वापरू शकतो. म्हणून मी जास्त करून ठेवले भाजीसाठी, त्यातलंच थोडंसं वाटण मी वापरणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खोबरं, ओलं खोबरं भाजलेलं आहे, आल्याचे तुकडे घेते. लसूणसुद्धा मी कांद्याबरोबर तळून घेतलेलं आहे. सगळं वाटण एकदम करून घ्यायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं म्हणजे खराब होत नाही ते. तर हे वाटणसुद्धा मी करून घेते एका बाजूला. पाव चमचा राई टाकते, राई तडतडली की पाव चमचा जिरं, त्यानंतर कांदा टाकते. कांदा बारीक चिरून घ्यायचा. बटाटा आणि वालाचे दाणे शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून बटाटे आणि वालाचे दाणे शिजून घ्यायचे आणि शेवटी आपण वांगं टाकणार. वांगं शिजायला वेळ लागत नाही आणि वाटण वगैरे आम्ही शेवटी टाकणार.
कढीपत्ता. तोपर्यंत मी वाटणसुद्धा करून घेते. हिंग, पावटे असल्यामुळे आपण हिंग टाकणं गरजेचं आहे, त्याने पोटाला त्रास होण्याची शक्यता असते. वालाचे कुठलेही पदार्थ हिंग थोडं जास्तच वापरायचं आहे भाजीला. टाकते थोडी. त्याच्यानंतर धना जिरा पावडर, मसाला किंवा काश्मीरी मिर्च टाकली तरी चालेल. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे आपण तो मसाला वापरतो. काश्मीरी मिरचीने फक्त कलर येतो. आता आपण टाकणार आहोत वालाचे दाणे. वालाचे दाणे आणि बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण टोमॅटो वगैरे नंतर टाकूया, कारण टोमॅटो वगैरे टाकलं की शिजायला वेळ लागतो बटाटे किंवा वालाचे दाणे. चांगलं परतून घेऊया. आता गॅस थोडं मोठं केलं मी. त्याच्यानंतर आता हे कापलेले बटाटेसुद्धा त्याच्यात टाकूया. बटाटे आणि वाल शिज वालाचे दाणे शिजल्यानंतर आपण त्याच्यात वांगं कापून टाकणार आहोत. अगोदरच कापून ठेवायचं नाही वांगं. आता मी त्या बटाटा आणि वालाच्या दाण्याबरोबर जर वांगं टाकलं तर वांगं पूर्ण शिजून जाईल, दिसणार सुद्धा नाही वांग्याचे तुकडे, म्हणून तो शेवटी टाकायचा. आता याला थोडा वेळ मी वाफ देते. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली, एवढंच पाणी नाही ओतायचं. अगोदर थोडा वेळ आपण ह्या तेलामध्येच त्याला थोडा वेळ आणखी मी तेलामध्ये परतून घेते त्याला. गॅसची फ्लेम स्लो ठेवली. ते आपण गरम पाणी ओतूया. आता हे शिजवून घेऊया आपण अगोदर. गॅस मोठा करते मी. शेवगाच्या शेंगा वगैरे याच्यात टाकल्यात तर चालेल. पाणी टाकते, गरम पाणी टाकायचं, त्याच्यामुळे हा तेलाचा तवंग येतो वरती. झाकण ठेवते त्याच्यावर.
बटाटे पण शिजत आले. आपण टाकूया टोमॅटो, थोडंसं पाणी टाकते आणखी. बटाटे शिजले, पावटे सुद्धा शिजले. बटाटे शिजले म्हणजे पावटे पण शिजले. आता आपण ह्याच्यात वांगं पण टाकूया. आता वांगं अगोदर कापून नाही ठेवायचं, काळं पडते पाण्यात जरी टाकलं आपण म्हणजे विदाऊट बी नाही आहे जास्त. आता या सीझनमध्ये वांगी मिळतात, आपल्याला लहान मोठे जसे तुकडे पाहिजे तसे टाकायचे. धुतलेले वांगा धुवून घेतलेले. जर आपल्याला वांगा थोडा वेळ कापून ठेवायचं असेल तर मात्र पाण्यात ठेवावं लागतं, तो काळं पडतो. आता मी डायरेक्ट कापून टाकते म्हणून पाण्यात ठेवायची गरज नाही. याच्यात आपण टाकूया वाटण, कांदा, खोबरं, आलं, लसूण आहे. त्याच्यानंतर गरम मसाला. आपल्याला ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त टाकायचं. मीठ टाकूया अंदाजाने. थोडा गूळ जर आवडत असेल तर टाकायचा. आता वांगी शिजायला द्यायचं. फक्त आपण अशी भाजी करायची, म्हणजे आपल्याला भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो, भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो आपण. दुसरं काही करायची गरज नाही. मीठ वगैरे बरोबर आहे. पण थोडं आता मिक्सरचं भांड्याचं पाणी टाकूया थोडं. थोडी ग्रेव्ही ठेवणार आहे त्याच्यामध्ये. मिक्सरचं पाणी आपण तर झाकण ठेवूया थोडा वेळ. तर भाजी आपली झालेली आहे, वांगीसुद्धा शिजली आहे. वरून कोथिंबीर टाकूया. बनवलेली टोमॅटो वाल, बटाटा आणि वांगी ही भाजी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.